पक्षाचे संस्थापक सन्माननीय संजय भैया सोनवणे यांच्या आदेशाने आज सातारा सर्किट हाऊस या ठिकाणी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाची सातारा जिल्हा कार्यकारणीची आयोजित केली या मिटिंगमध्ये नवनिर्वाचित पदाधिकारी यांच्या निवडी संघटन तसेच अडी यावर चर्चा झाली तसेच महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे काम सुरू असताना महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्यासोबत युतीमध्ये आहे या अगोदर उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांना महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक सन्माननीय संजय भया सोनवणे यांना महामंडळावर घेण्यासाठी नियुक्ती करण्यासाठी आमच्या शिष्टमंडळाच्या वतीनं एक दोन वेळा निवेदन देण्यात आलेलं आहे दादांनी तसा शब्द दिलेला आहे मात्र आंबेडकर चळवळीमध्ये भैया सोनवणे यांच्यासारखं निस्वार्थी नेतृत्व काम करत असताना आम सातारा जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचं काम जोरदार सुरू आहे त्यामुळं लवकरच आम्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भेटणार आहे अजितदादा पवार यांना भेटून मागणी करणार आहे की पक्षाचे संस्थापक आमचे संजय भैया सोनवणे यांना महामंडळावर संधी द्यावी आणि आंबेडकरी चळवळीच्या या संपूर्ण कार्यकर्त्यांचा सन्मान करावा या गोष्टीसाठी लवकरच आम्ही आज पवार यांना भेटणार नाही अशा ठिकाणी नवनिर्वाचित पदाधिकारी यांची निवड झाली त्या निवडीमध्ये आतिष कांबळे यांना जिल्हा उपाध्यक्षपद दिलेले संतोष भिसे कराड ज्यांनाही जिल्हा उपाध्यक्षपद दिलेलं आहे तसेच सर्व जावली तालुका असो महाबळेसर राहो वाई असो सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिलेत त्यांना ज्यां ज्या ज्या पदाधिकाऱ्यांना पद निवडी केलेलं आहे त्यांना पुढील वाटचालीसाठी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या साठी संघटन वाढीव त्यांनी प्रयत्न करावेत आणि महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचं नाव म साताऱ्यात नव्हे तर महाराष्ट्रातमध्ये कायम ठेवावं ही एवढीच आपल्यासमोर बोलतो आणि थांबतो जय भीम जय भीम जय